नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. आली बघा, सकाळी होती तिथं ना, आता आली इथं. बाजार बिजार गावात घेतला, ताईला आमच्या करवाना. म्हणले लेकरं घरी आले ते तुला आता चांगली खुशाल तर रमली मला म्हणली. बर बाया म्हणले येती. मग गाडीत भरून सगळे आलो इकडे. ही बाजार बिजार ना आधी घरी गेलो सुद्धा नाही.
उठ सर, चुलीला अजून दबड आणायचा.
पाचच्या मोहर पाचच्या मोहर घर सोडलं ते पुन्हा घरी गेलोच नाही. बाजार घेतला आधी दिगीजीला गेलो, तिथनं आलो, बाजार घेतला गावात आणि पुन्हा हो का इथं आलो बघा. काय ही टाइम झाला महागारी उस ताईनं दूध बिध काढून ठेवती. ए ताई, का ग बिग ताण केला ग?
दबड संपलंय की.
त्या बाजारात आणलंय बघ दबड बिबड सगळं.
आता गावतंय का?
सगळं बाजार बिजार केलाय बघा आज. मला बांगड्या घालायच्या त्या पेटाला मांदाळी गर्दी होती.
सर उठ.
आणखी पेटवते की मी.
उठ, मी पेटव सर. गाडी आली कोणा सर, मी पेटवतो, उठ.
आणि इकडं सकाळपासून आज इथं जनावर एकटीच करते या.
उठ की बाया, वज बी तुझ्यात मस्त आहे.
अगं पिटवू दे तिला,
कांदा लय बारीक आणलं ग.
अगं, ही बाजार ह्यांनी केला इथं गावात पोरं गाडीत येते म्हणून मी उतारली
तुला खायला.
चिराय बी येत नाही ते धरून पाक.
नाही. काप काप कमी पैसे जाणते ती ग. का करायचं?
जरा तर आलं पाहिजे ते. बस बस बस.
बस काय काय बघू दे की आता. वांगी आहे ती, बटाटे आहेत, टमाटे आहे ती. न्यावं लागल तर आता उद्याच्याला बटाटे टाकाय त्यात. मी मटकी वाटाणं घरात होतं पहिलं ते भिजू घातल्या तर या. माझा सकाळी गेल्यापासून पिटा पडलाय बघा, काय सांगायचंय तुम्हाला तरी.
लय बी कालवण करायचं नाही, बटाटे सगळी एकदा मिक्स करून करायचं कालवण.
रबरबीत करायचं का कढीपत्ता ही घालून. उद्या जाऊ लवकरच इथनं जाता.
का लवकर जातीये? मला लवकर येऊन चालत नाही.
जाऊ की आवरू दोघी कना कना उठलं का जाऊ आता पुन्हा उद्या. आता उद्याचा दिवस पोरांची शाळा राहू दे हा.
पोरांची शाळा राहू दे, पण जनावर चित्राबाला एकट्याला वटत नाही ती की पाण्याला लय लांब न्यावं लागतंय.
आपल्याला सोडून येऊन ह्यांना या म्हणावं इथं पुन्हा आपण करू घरातलं.
माझी आई तुझी आई चालत यायची का दिघंचीत नाही इथं?
होय अगं आमच्या आई मी म्हणलं या अशी का बोलायला लागली, मला वाटलं कुचकच बोलायला लागली
हा नाही, तुझी आई माझी आई नाही दिघंचीत चालत यायचे म्हणजे की.
तरी म्हणलं चेहरा एवढा खुशी खुशी कशी काय, खुशी होऊन की गम.
माझी आई. नाही बरं तुम्हाला आमच्या दोघीच्या चेहऱ्यावरची खुशी तुम्हाला बघवा ना काय की बरं.
तुम्हाला किती बोलायचं नाही या.
तसं ना, पण आई तुमची येणार आहे म्हणून किती नटला या.
अहो माझी आई काय जाऊ द्या, माझी आई मध्ये येऊन गेली आज दिवाळीत. पर ही जी आई 1.5 वर्षानं येणार आहे आता. 1.75 वर्ष होत आली ही जी आई आली नाही घरला.
ए पुरी ना ते तांब्या द्या, ती पोरगी लय वराटी.
जिलेबी आणली बघा का खाल्ली, 100 रुपयाची अर्धा किलो जिलेबी आणली. काय करायचं होतं माझ्यापाशी पैसे, मी म्हणलं तर आणा जिलबी. जिलबी आणली ती आपल बोर आणली. कुठे गेली पिशवी? संपली बघा सगळ्यांनी एक एक खाल्ली, एक दोन राहिले तिथं. आबाला एक द्या, सगळ्याला एक एक आली वाटलं.
दोन आहे ती.
काय ते का आणलंय पी?
दोन. दोन बोरायची का?
हा आपल बोर खावा पुसा घ्यायला असं आम्ही अशीच खाल्ली.
जिदा ही खाली पडल्या जिलेबी त्याच्यात पिशवी झुपली शिवाय कसं खाय.
आपण बोल सफरचंदासारखं बोर दिसतंय.
नको. आमच्या अनुचं कटिंग
लय बाहेर रागाची एक.
लय गोड आहे.
केलं बघा, लय रडलं तिथं कटिंग करताना बी. त्या बिचारीच्या डब्यात पावडर तेवढी सगळी अंगावर ओतून घेतली, फराक काढून कटिंग केली.
अच्छा काय का
ती कशी केस कापली ग ही? बांगडे आणले ते अनुला आमच्या, है ना अनु ग? फराक आणली, त्याच्यावर असा घालायचा कोट आणलाय. आ? आई होती ती बी आपल्या पप्पानं ठेवली होता आई. काप मग कापाय नेलती तुला केस आई नव्हे. कुठली आईला आई म्हणती? त्या केस कापणारी जरा वयस्कर होती व.
<laughs>
तिला आई बी म्हणते का करायचं.
असू दे का अगं, लय गोड बोलतोय.
सेम आपल्या मायाच्या सारखी दिसत होती का?
मंत्र आहे म्हणते.
होय.
दिदा डबड वर आठ पिठीत
पी पाणी पी.
दिदाव ते डबा घेऊन ये बरं पिठाचा इकडं.
एक कंडा हिनं घातलाय, एक गुडीनं घातलाय. कुठे गेली गुडी?
पोरी आल्या मग जरा बरं वाटतं. ते ठेव जा, जा.
तुला हाताखाली झाली आहे का नाही ग?
त्या चटणी पसल्या ते डबा घेऊन ये पिठाचा. धर खाली ना नीट.
ती पाहुण्यासनी बोलवलंय बघा इथल्या. फोन केलता आता आल्यावर, म्हणलं आम्ही बाजार बिजार घेऊन आलाय या म्हणलं, त्यांच्यासाठी जिलबी काढून ठेवली, पोरं सगळी उस्ती करते म्हणून.
आण तसं दोन.
आपल्याला इथं कोण नव्हतं आल्या ओळखी पाळखीचं, तेव्हा त्यांनी आपल्याला इथं साथ दिली, आधार दिला. आपण आता विसरून चालतंय का?
अगं बाय बाय, ठिकाण बाय ते किती राहिलं माझ्या खाली हातरायचं.
का म्हणते अनुग?
बॅटरी लाव म्हणते.
हा ते आण त्या ह्याच्यापासून आण ते.
अरे देवा बॅटरीला नको.
आबाचं तोंड दिसत नाही.
हा
आणि इकडं.
अनुचं तोंड बघायचं का? बघा बघा,
आणि तिथला एक तांब्या घेऊन हे ख्यात पाणी घे.
आणो खाटं बस जा, बॅटरी घेऊन जा, खाटं बस जा
जा खटवणं दावा आम्हाला इकडे स्वयंपाकाला.
ह्यातलं घे.
जा.
कालवण आहे का? संपलंय का?
कालवून कशाच हाय आता थोडस नाही केलंच नाही कालवून. हा घे त्यात चिर
काय वांगे चिरू का कालवणाला जरा? काय आहे दुसरं काही इथं शिळ पहिलं आता?
कोबी आहे या, दुसरं काय नाही.
होय. बरं जाऊ दे.
मिरच्या त्या मावशीने म्हणतो त्या पण नाही आणल्या.
मिरच्याचं कालवण करायचं.
मिरचू करावं म्हणलं पण परत
दोनच वांगे चिरती ना, आमटी करूया आपण कडे. हा मोठी आहे ती वांगी, म्हणजे मीडियम आहे की लय मोठी नाही.
दोन वांग्याचे.
तो कशी आहे ती काठाळू वांगी छान आहे ती बघ.
गेल्या बरी येत तसली त्यातनंच आणली ती.
छान आहे, छान आहे वांग.
काळ्या बागा यातनं, काळ्या बागा यातनं आणली ती.
नाही आमच्या भाऊजीला सगळं वांग आणायचं कळतं बघा.
किती आणले ती?
1 किलो
बघ एवढी चार चिरती.
20 रुपयाला किलो.
त्या दिवशी मी आणलेलं त्याची 3 वेळा कालवण केलं वांग भरून.
भरून ती वांगी अशी होती, अशी एवढी हे अशी ठोसरलंय नव्हती.
बटाटे आणली 2 किलो.
नाही नाही होती त्यात
कोबी आणला एक गड्डा,
कोबी पहिलाच एक आहे.
एकच गड आणला कोबी.
एकच गड्डा आणला.
हा मला वाटलं लसणात
पुन्हा लसूण नाही आणला.
लसणाच्या पाकळ्या पाकळ्या आहेत त्या लसणा
पुन्हा हे आणलं, टमाटे आणली 1 किलो टमाटे आणली, बटाटे
चाकू आहे का तिथं खाली भैरा का तिथं तिथलं धरलं का
इकडे आहे सगळं
2 किलो आणली,
असं?
सगळं.
जिलेबी आणली अर्धा किलो.
ना काय मी काढते थांब.
कालवण सांगतील माग.
ए आबा बसला भर तू घेतलं काय? धरायचं मला.
खाऊ दे की आबाला एखादा का जास्त जिलबी खाल्ली की तुम्ही?
खाल्लं की खाल्लं की थोडं खाल्लं की.
आबाला लय गुळमाट आवडत नाही ती तर खाऊ द्या.
बापून जिलबी खाल्ली नाही,
खावा म्हणते ग म्हणून तर.
खात नाही बरं.
आले आले आम्हाला खायचं आहे आणि भुका लागले त्यांनी किती खाल्ली यातली जिलबी? हा
कांदा आणला एक सजा मामी यातनं कांदा आणलं, वर एक्स्ट्रा दिलं 50 रुपये किलो नव्हतं, एक किलो वर एक अर्धा भर किलो एक्स्ट्रा दिलं.
हा मामीच्यात आणलं म्हणत असं म्हणून तर ते बारकं कांदा आणलंय.
तसंच
ए बॅटरी दे कुठे तिला मी.
बाजारात बारकं जायचं कुठं मॅडम, कळलं का?
होय मंडईत होतं मग.
तुम्ही नका नखरा करत असाल, फुकाट मिळते त्या कांदा.
नाही नाही, पैसा द्यावा लागतो तिथं.
आपला आलाच तरी काय संपलं.
आपल्या आता ए डोळ्या का चमकावते,
तिला दी बाया.
तवा तापला लय.
अरे पाहुण्याला जोडीने ये म्हणाय नाही.
सांडशी आणा बरं दिदल्या, सांडशी आण त्यातली.
उद्या त्याला बड्डेला बोलवा घरी, घरी बोलवा आपल्या.
होय या इकडं माळाला बसाय जोडीने या म्हणायचं इकडे वर.
ते भाऊजीने केलता फोन, आम्ही सांगितलं भाऊजीला कराय मग कुणाला काय म्हटलं या या तर म्हणत होतं भाऊजीला येडा.
होय
ह्यासनीच बोलावते रे ते तिकडं.
बोलवा की बड्डेला कुणाला बोलवायचंय त्याला बोलवा.
अय मित्रांनो, तुम्ही बी या बाड्याला बघा आमच्या अनुषा.
ह्या मावशी होय होय सकाळी सांगितलंय आम्ही बड्डेला या म्हणून आणून म्या.
सांगितलंय का?
होय मा बड्डे हाय. काट हाय तर बघा, काट काढ आमच्या इकडच्या बाहेरच्या भागात काट काढत नाही हे ग.
काट शिजून निघते, त्याला काय काढायचं?
आपण कसं काढतो मग?
इथं आता सवय लागली आहे.
आमच्या सासूबाईच्या वरून आम्ही काढतो बघा.
काटा घुसल हातात.
आमच्या आत्या म्हणायच्या नरड्यात काटा भरत होते.
दिदो राहू दे तुला आणि गावात नाही, राहू दे.
कारला आणलं नाही का?
काय नाही लावले तिला?
सांडशी आण म्हणलं होतं तुला मी, राहू दे राहू दे बाय, राहू दे.
राहू दे, का होणार नाही.
ठिकड्यात मी सगळं गबाळ भर.
तिथं फपुट बसतय.
अगं फडक्यानं उचलायचं.
2 दिवसात बिहारात जाऊन येईल मी, तिथं बिर्याणी भात खाऊन येईल.
लय बिहारात जाऊन बिर्याणी भात खायचं याड आहे. मगाशी निगंचित म्हणत होत चिकन घे तू,
एकादशी आहे आज, एकादशी आहे, एकादशी. कशाला चिकन खायला
<laughs> लांडगा आला रे.
रोज खाल्लं तरी बिचाराचं मन
अगं तुला कामाला लावतो ती खात या.
बघा की.
आणि तुम्ही कुठे जाताय व?
म्हणून
हे नादान मला मिळतं या.
लगा मी हाय म्हणून तर तू हाय आबा. आबा
उरल्या सुरल्याला सकाळपत्र खाते ती.
आबा मी हाय तर तू हाय, एवढं लक्षात ठेव.
तर मित्रांनो
म्हणून माझ्यासारखं बोल.
असू द्या, कोण कोण हाय म्हणून कोण खातय, पण मी हाय म्हणून बी सगळे खाते ती, ताई हाय म्हणून बी सगळे खाते ती.
जिथं टाइम पुराण एक.
ह्या दोन बाया जर घरात नसल्या तर भाकरी थापून एक दिवशी खातेली, दोन दिवशी खातेली, तिसऱ्या दिवशी कटाळतेली. तर मित्रांनो आमच्या अनुचा बर्थडे उद्या हाय, लय मोठं सेलिब्रेशन आमच्या मानानं लय मोठं आम्ही करणार आहे. तर कुणाला बर्थडेला हॅपी बर्थडे टाळ्या वाजवा असल्या वाजवा, यायचं असलं या, केक आणायचा आणा, कापायचा असला कापा आणि अनुला आमच्या खाऊ बी घाला. Bye bye.